आदिशक्ती मुक्ताबाई की जय. जीव गोस्वामींनी सांगितलेल्या श्रीकृष्णाच्या 64 कला. गीत, गीत म्हणजे गायन करणे. वाद्य, वाद्य म्हणजे वादन करणे. नृत्य, नृत्य म्हणजे नाचणे. नाट्य, नाट्य म्हणजे नाटक करणे. आलेख्य म्हणजे चित्रकला. विशेषिक छिद्य म्हणजे अनेक प्रकारच्या रचना. तंडुल कुसुम बली विकार, तांदूळ, फुल इत्यादी उपकरणांची व्यवस्थित रचना करणे. पुष्पास्तरण, पुष्पादीद्वारा शय्या निर्माण करणे. दशवसनांगराग, दात आणि वस्त्र यांना अनेक प्रकारे रंगवणे. मणिभूमिका कर्म, मैदानाप्रमाणे मणिभूमी तयार करणे. शयनरचन म्हणजे पलंगादी निर्माण करणे. उदकवाद्य म्हणजे पाण्यावर वेगवेगळ्या प्रकाराने वाद्य निर्माण करणे. उदकघात म्हणजे ही विद्या दुर्योधनाला दिली होती, जलस्तंभ. चित्रयोग म्हणजे एकावर अनेक उपाय. माल्यग्रंथन विकल्प, वेगवेगळ्या फुलमाळा तयार करणे. केशशेखर पीठयोजन, केशव मुकुटांची रचना. नेपथ्ययोग म्हणजे सर्व प्रकारचे सजावट येणे. कर्णपत्रभंग म्हणजे कर्णादीमध्ये तिलक रचना. सुगंधयुक्त म्हणजे सुगंधादी द्रव्य लेपन करणे. भूषणयोजन म्हणजे अलंकार रचना येणे. इंद्रजाल म्हणजे जादूगरी. कौचुमारयोग, कौचुमार नावाच्या व्यक्तीने प्रकट केलेले सर्व रूप हे आपल्यात प्रकट करणे. हस्तलाघव म्हणजे हातचलाखी. चित्रशाखा भक्ष्यविकार क्रिया, खाद्यपदार्थांची वेगवेगळी प्रकारची रचना. पानकरस राग संयोजन, पेयरसांची व त्यांच्या रंगाची वेगवेगळी रचना. सूचिवायकर्म म्हणजे कपडे शिवणे. सूत्रक्रीडा म्हणजे कठपुतली. प्रहेलिका म्हणजे गुप्त वाक्यांचा अर्थ लावणे, ही कला मुक्ताबाईला येत होती. प्रतिमाला म्हणजे सर्व वस्तूंची प्रतिमा बनविणे. दुर्वचयोग म्हणजे जे बोलण्यास कठीण आहे ते सहज बोलणे. जे बोलण्यास कठीण आहे ते सहज सहज बोलणे. पुस्तक वाचन म्हणजे पुस्तकात नसलेल्या शब्दांना सुद्धा जोडून वाचणे. नाटक आख्यायिका दर्शन, नाटदिकांचे ज्ञान व त्यांची निर्मिती. काव्य समस्या पुराण, काव्यातील गुप्त पदांचे अर्थ त्यांच्या श्लोकाच्या माध्यमातून लावणे. पट्टी काव्येतर बाण विकल्प, बाण व चाबूक इत्यादी तयार करणे. तर्कुकर्म म्हणजे विणकाम. तक्षण म्हणजे सुतारकाम. वास्तुविद्या म्हणजे गवंडी. रुप्यरत्न परीक्षा म्हणजे रत्नादिकांची परीक्षा घेणे. रत्नादिकांची परीक्षा घेणे. वास्तुविद्या म्हणजे गवंडी. वास्तुविद्या म्हणजे गवंडी. धातुवाद म्हणजे सोने बनवता येणे. मणिराग ज्ञान, केवल पाहण्याने मणिराग ज्ञान, मण्यांची वेगवेगळ्या प्रकारची निर्मिती. आकार ज्ञान म्हणजे केवल पाहण्याने मणी इत्यादी भूमीचे ज्ञान. वृक्षादुर्वेदयोग, वृक्षादिकांचे चिकित्सेचे ज्ञान. मेष कुक्कुट लावक युद्धविधी, मेष इत्यादी प्राण्यांची युद्धाची विधी. शुकसारिका प्रलापन, पक्ष्यांना वेगवेगळे बोलणे शिकविणे. उत्साधन म्हणजे मंत्रादीद्वारा निटकता दूर करणे. केशमार्जन कौशल्य, केशदूतांची चतुराई. अक्षरमुस्तिका कथन, न पाहता मुठीतील अक्षर किंवा श्लोक ओळखणे. ग्लेच्छित विकल्प, मेलशास्त्र तसेच भारतशास्त्राचे ज्ञान. मेलशास्त्र तसेच भारतशास्त्राचे ज्ञान. देशभाषा ज्ञान, अनेक देशाच्या भाषेचे ज्ञान. पुष्पशटिका निमित्तानं अनेक दिकांचे षटक बनविणे.
धारण मातृका म्हणजे धारणी मातृकांची निर्मिती करणे. संपाट्य म्हणजे अभेद असणाऱ्यांचे सुद्धा तुकडे करता येणे. उदाहरण हिरा वेरगे याला संपाट्य असे म्हणतात. मानसिक काव्यक्रिया दुसऱ्याच्या मनातील भाव जाणाऱ्या आणि त्या श्लोकाच्या अंशावरून श्लोक बनवता येणे. क्रियाविकल्प म्हणजे एका एका क्रियेला अनेक उपायांच्या द्वारा निष्पन्न करणे याला क्रियाविकल्प असे म्हणतात. छलित योग म्हणजे दुसऱ्याला फसवण्याचे उपाय. अभिधानकोश म्हणजे छंदोज्ञान छंदाचं ज्ञान. वस्त्रगोपन म्हणजे सुती वस्त्राला रेशमी वस्त्राने दाखवणे. युक्त विशेष म्हणजे जुगार खेळता येणे. आकर्षक क्रीडा दुसऱ्याच्या वस्तूला जवळ ओढणे. बालक्रीडनक म्हणजे लहान मुलांना सांभाळणे. वैनायकी म्हणजे गणेश आणि बौद्ध यांच्या संबंधी विद्या. वैजायकी म्हणजे विजया सूचक विद्या. वैतानिकी म्हणजे युद्ध संबंधी विद्या. जय श्रीराम.